नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. वीज वितरण कंपनीच्या वाढत्या बिलामुळे आज सामान्य जनतेवर, व्यापारी, उद्योजक, विकास व सार्वजनिक सेवाभावी संस्था यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वीज दराचे बिल वाढ येणार आहे. या संदर्भात आज धुळे जिल्ह्यातील काही व्यापारी संघटनेच्या वतीने सौर ऊर्जाच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी व नाशिक येथील अध्यक्ष यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
या MYT petition मध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्याच्यातनं नागरिकांचं, सर्वसामान्य ग्राहकांचं, तसंच इंडस्ट्री आणि कमर्शियल एंटरप्राइजेसचं लाईट बिल हे जास्त प्रमाणात वाढू शकतं. त्याच्यामध्ये सोलर ग्राहकांचे पण बऱ्याच प्रमाणात फायदे हे कमी करण्यात येत आहेत. तर grid support charges, wheeling charge हेही त्याच्यामध्ये लागू करण्यात आले आहेत. त्याच व्यतिरिक्त KVH billing. तर या सगळ्या गोष्टींनी लाईट बिल हे नक्की वाढू शकतं. तर हे वाढू नये आणि आपला उद्योग जो आहे तो महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ नये, जेणेकरून तो कॉम्पिटेटिव्ह राहील, याच्यासाठी जास्तीत जास्त जणांनी आपला आक्षेप नोंदवावा ही विनंती.
तर काय सांगणार आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आणि या संदर्भात?
महावितरणाने जे काही दरवाढ केलेली आहे, सोलर पॉलिसीमध्ये जे काही बदल केलेले आहेत, या बदलामुळे त्या सोलरमध्ये केलेल्या गुंतवणुकीचा जो काही फायदा ग्राहकांना मिळायला पाहिजे तो याच्यामुळे मिळणार नाही आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. वाढणारे रेट हे आजूबाजूच्या प्रदेशांपेक्षा मोठ्या प्रमाणावर जास्त असल्यामुळे आपल्या महामंडळाने याचा निश्चित विचार केला पाहिजे की आपले दर आजूबाजूच्या महामंडळापेक्षा जास्त कसे आहेत. जर त्यांना स्वस्त दरामध्ये वीज देणं शक्य आहे तर आपण का देऊ शकत नाही? याचा अभ्यास राज्यकर्त्यांनी आणि MSEB ने केला पाहिजे आणि करून ग्राहकांना याच्यातनं दिलासा दिला पाहिजे, अशी विनंती मी या प्रसंगी करतो आणि ग्राहकांना विनंती करतो की लाखोंच्या संख्येने आपण आपले आक्षेप 27 डिसेंबर पर्यंत नोंदवावे, ज्याच्यामध्ये आपण वेबसाईटवर नोंदवू शकतात, ईमेलद्वारे नोंदवू शकतात, प्रत्यक्ष जाहिरात, प्रत्यक्ष आपण आपल्या पत्राद्वारे पण हे आक्षेप नोंदवू शकतो. हे आक्षेप आपण नोंदवावे जेणेकरून ही दरवाढ थांबवू शकतो.
तर काय सांगा, तुम्ही वारंवार आंदोलन वगैरे या संदर्भामध्ये केलंय, त्या काय सांगणार? आंदोलन केल्यानंतर देखील वीज वितरण कंपनी असेल किंवा शासनाला जाग येते, यापुढची तुमची भूमिका काय आहे?
आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे.
याच्यामध्ये दरामध्ये वाढ करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु आंदोलन आम्ही करत राहणार. या आंदोलनाचा परिणाम इतकाच होतो की जी काही दरवाढ केलेली असते ती दरवाढ ज्या प्रमाणात करायची असते तिला आम्ही थांबवण्याच्या प्रयत्नामध्ये काही प्रमाणामध्ये यशस्वी होतो आणि या गोष्टी आम्ही वारंवार करत राहणार. आमची विनंती महामंडळाला ही राहणार की आपण अभ्यास करून या सगळ्या गोष्टींचा निर्णय घ्यावा, जेणेकरून ग्राहकांना दिलासा मिळेल, आंदोलनं करावी लागणार नाही.
तर वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून जो भार लोकांना, किती लोकांवर हा भार येणार?
हा प्रत्येक व्यक्तीवर भार येणार आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रत्येक व्यक्तीवर हा भार येणार आहे. जरी काही लोकांना याच्यातनं, काही नागरिकांना याच्यातनं जरी वगळलेलं असेल तर अप्रत्यक्षरित्या त्यांना हा भार सहनच करावा लागणार आहे, कारण उद्योगामध्ये झालेली वाढ, व्यापारामध्ये झालेली वाढ ही परत ती ग्राहकांवरच येणार आहे. त्याच्यामुळे हा भार प्रत्येकाला सोसावा लागणार आहे.
कॅमेरामॅन निलेश ढोले, जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.